jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, news twenty four Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. अहिल्यानगर जिल्ह्यासाठी आणि विशेषतः अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघातील प्रवाशांच्या सोयीसाठी आता नागपूर ते पुणे ही वंदे भारत एक्सप्रेस रेल्वे सेवा सुरू करण्यात रेल्वे मंत्रालयाने हिरवा झेंडा दाखवला आहे. या गाडीला अहिल्यानगर येथे अधिकृत थांबा देण्यात आला असून जिल्ह्यातील प्रवाशांना आता जलद, आरामदायक आणि उच्च दर्जाच्या प्रवासांची सुविधा मिळणार असल्याचे खासदार निलेश लंके यांनी सांगितले. सुपे येथील पवारवाडीत तेवीस जुलै रोजी एका कंपनीमध्ये चोरी करण्यासाठी आलेल्या हितेश कुमार रवीश्वर प्रसाद या परप्रांतीय तरुणांचा पाठलाग करून नागरिकांनी मारहाण करत सुपा पोलिसांच्या ताब्यात दिले होते. मात्र काही तासानंतर त्याला त्रास होऊ लागला व उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. या घटनेची गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी हा तपास सीआयडी कडे वर्ग केला होता. त्यांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे या घटनेत मारहाण करणाऱ्या सुप्यातील चौघांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला आहे. शरद बापा पवार, अमोल संतप पवार, अक्षय दीपक सुपेकर व सुमित दीपक सुपेकर अशी या आरोपींची नावे आहेत. अद्याप यातील एकाही आरोपीला पोलिसांनी अटक केलेली नाही. श्रीरामपूर येथील बाजार समितीत मोकळ्या कांद्याच्या लिलावातील मापाई व वाराईंचा मुद्दा ऐरणीवर आल्याने संचालक मंडळाने बाजार बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. शेतकऱ्यांकडून मोकळ्या कांदा लिलावात मापाई व वाराई बेकायदेशीरपणे घेतली जाते असे शेतकरी संघटनेच्या प्रतिनिधीचे म्हणणे आहे. श्री संत शेख महमंत महाराज समाधी मंदिर निर्माण कार्यातील अडथळे दूर करण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत बुधवारी बैठक होणार असल्याची माहिती समाधी मंदिर निर्माण कृती समितीचे निमंत्रक घनश्याम शेलार यांनी दिली. उपमुख्यमंत्री पवार यांना दिलेल्या निवेदनात शेलार यांनी म्हटले आहे, एकोणीसशे त्रेपन्न साली सहधर्मदाय आयुक्त अहिल्यानगर यांच्याकडे इसवी सन एकाहत्तर नुसार श्री शेख मोहम्मद बुवा देवस्थान श्रीगोंदा या नावाप्रमाणे नेण्याची नोंद करण्यात आली. विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांमध्ये सुसंवाद घडला की त्यात शैक्षणिक संस्थेची सर्व उद्दिष्टे सहज पूर्ण होतात. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हेच महाविद्यालयाचे ध्येय असून त्यांच्या उचित क्षेत्रात त्यांचे नाव उज्ज्वल करण्यासाठी आम्ही कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर यांनी केले.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. स्वर्गात गेलेल्या आई वडिलांना कोणताही देव परत आणू शकत नाही. जोपर्यंत आपल्या आई वडिलांचा श्वास चालू आहे तोपर्यंत त्यांच्या प्रत्येक श्वासावर प्रेम करण्याचा व्याख्याते वसंत अहंकारे यांनी दिला सल्ला. माजी नगरसेवक बंडू बोरुडे यांच्या वाढदिवसानिमित्त मित्रधन परिवाराच्या वतीने स्वर्गीय निहाळी नाट्यगृहात आयोजित कार्यक्रमात हंकारे बोलत होते. खासदार निलेश लंके, कृषी ऋषिकेश ढाकणे, शिवशंकर राजळे, महेंद्र उभारे उपस्थित होते. जनतेने महायुतीवर विश्वास ठेवला, आज त्या विश्वासाला उत्तर दिले जात आहे. मी यापूर्वी शब्द दिला होता की ज्या दिवशी पाणी पोहोचेल त्या दिवशीच मी इथे सभा घेईन. आज तो दिवस आहे. ही केवळ सभा नाही तर जनतेच्या आश्वासनपूर्तीची साक्ष आहे, असे पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी म्हटले. कर्मवीर शंकरराव काळे एज्युकेशन सोसायटी संचलित गौतम पब्लिक स्कूलमध्ये दोन दिवसीय आमदार क्रीडा महोत्सव उत्साहात पार पडला. फुटबॉल स्पर्धेत गौतम पब्लिक स्कूलच्या संघाने पोहेगाव संघाचा एक शून्य असा पराभव करून विजेतेपद पटकावले. क्रिकेट स्पर्धेत गौतम पब्लिक स्कूलच्या संघाने समता इंटरनॅशनल स्कूल कोपरगाव संघाचा सात विकेट राखून पराभव केला. हॉकी स्पर्धेत गौतम स्कूलच्या संघाने छत्रपती संभाजीनगर संघाचा पेनल्टी स्ट्रोकमध्ये पराभव करून विजेतेपद पटकावले. जमिनीची मशागत, योग्य वाणाची निवड व लागवड पद्धत, खत आणि पाणी व्यवस्थापन करून एकरी पन्नास हजार ऊस संख्या ठेवली तर एकेरी शंभर टन ऊस उत्पादन मिळू शकते. मात्र त्यासाठी जमिनीची जैविक, भौतिक व रासायनिक सुपीकता चांगली असावी, असे प्रतिपादन ऊस पीक शास्त्रज्ञ सुरेश माने यांनी केले. जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.